पुण्यातील विश्रांतवाडी टिंगरेनगर इथल्या विद्यानगर गल्ली क्रमांक 8 इथं साई कृपा लॉज जवळ बॉम्बमध्ये वापरण्यात येणारं जिलेटिन आणि वायर आढळून आलंय. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली असून भीतीचं वातावरण निर्माण झालंय. माहिती मिळताच विश्रांतवाडी पोलिसांनी तत्परतेनं परिसर पिंजून काढलाय. टिंगरेनगर इथं विद्यानगर आरोग्य कोठीमधील सफाई सेविका स्वच्छतेचं काम करत असताना या ठिकाणी मोकळ्या प्लॉटच्या पत्र्याच्या गेटजवळ एक पोतं रस्त्यावर बाजूला ठेवलेलं दिसलं. त्या पोत्यात त्यामध्ये स्फोटक सदृश वस्तू असल्याचं आढळून आलं. ही माहिती पोलिसांना देण्यात आली. त्यांनी तत्परतेनं शोध घेतला असता त्यात 138 जिलेटिन कांड्या आणि 135 डिनोनेटर वायरसह एकूण 10,920 रुपयांचा मुद्देमाल सापडलाय. हे खडक फोडण्यासाठी वापरण्यात येणारं साहित्य असून ते एका बांधकाम व्यावसायिकाचं आहे. बॉम्ब शोधक पथकाला पाचारण करण्यात आलं असून त्यांनी मुद्देमाल ताब्यात घेऊन तपासणी सुरू केली आहे. पुढील कारवाई चालू आहे.